मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता कांचन आणि आप्पा हे दोघेही गप्पा मारत बसलेले असतात. तेव्हा आता श्रावण सुरू झाला आहे, पुढच्या महिन्यामध्ये गणपतीसुद्धा येतील. त्यावेळी कांचन म्हणते, हो अजून खूप वेळ आहे गणपती यायला. आता श्रावणामध्ये किती सणवार असतात तुम्हाला माहीत आहे ना. महिलांची तर खूप लगबग सुरू असते प्रत्येक गोष्टीची आणि सणवारसुद्धा खूप असतात. वेळी कांचन म्हणते, अहो आपल्याला आता मंगळागौरसुद्धा आरोहीची करावी लागेल. आप्पा म्हणतात, तुला काय करायचं ना कांचन ते कर, तुला सगळ्या गोष्टीची खूप हौसमौस असते. मग आता कांचन म्हणते की मी Arundhati ची सुद्धा 5 वर्ष मंगळागौर केली होती, अनघाची सुद्धा केली होती आणि माझी तर काही झालीच नाही, तुमच्या आईला कुठे हौस होती एवढी, असं म्हणून ती आप्पांच्या आईंना आता बोलू लागते. आप्पा म्हणतात, अगं कांचन, माझ्या आईने तुझी हौस नाही पुरवली, मग आता मी पुरवतो ना, तुझी मंगळागौर करायची आहे ना, मग करूयात आपण तुझी सुद्धा मंगळागौर. सर्व मैत्रिणींना सांग आणि तयारीही कर. मग आता कांचन म्हणते, या वयात मंगळागौरीचे खेळ खेळायचे, अहो असं असतं का कुठे, आम्ही तर म्हाताऱ्या झालो, आम्हाला कसं जमणार. आप्पा म्हणतात, सगळं काही जमेल. तेवढ्यातच तेथे आता आरोही आणि यश हे दोघेही येतात. आप्पा आरोहीला म्हणतात, बघ आरोही, तुझ्या मंगळागौरची तयारीसुद्धा सुरू झाली आहे. त्यावेळी आरोही म्हणते, मला नक्कीच आवडेल आप्पा. मग आता यश म्हणतो, हा सुद्धा अन्याय आहे, माझीसुद्धा मंगळागौर झालीच पाहिजे, सगळं काही मुलींचंच कसं, तुम्हा बायकांचंच कसं. त्यावेळी आप्पा म्हणतात, अरे आपल्याला कुठे काय असतं, मग तुला एवढी हौस आहे ना, आपण जेंट्स मंगळागौर करू, यांची जेव्हा असेल ना तेव्हा आपण बाहेर कुठेतरी करूयात. त्यावेळी आता सर्वजण त्याच्यावर हसतात. तेवढ्यातच तेथे आता ईशा, Anirudhha, संजना आणि अभि हे सर्वजण येतात आणि यशकडे पाहू लागतात. त्याचवेळी तिथे अनघा येते आणि सर्वांना गुड मॉर्निंग असं म्हणून आज नाश्त्यासाठी काय बनवायचं असं विचारते. आप्पा म्हणतात, बाहेर पाऊस पडतोय, छान असं थालीपीठ बनव. मग आता अनघा ठीक आहे असं म्हणते. तेव्हा मला भजी हवी आहेत असं अभि उर्मटपणाने म्हणतो. त्यावेळी आता आत्ता भजी करू असं अनघा विचारते. मग आता तो म्हणतो, फक्त हो किंवा नाही यामध्येच उत्तर हवंय, माझ्यासुद्धा आवडीचं कधी काही मिळेल की नाही या घरामध्ये. मग आता अनघा म्हणते की मी तुझ्या आवडीचं कधी नाही केलं हे सांग ना फक्त. तर ती आता शांतपणे हो असं म्हणते आणि किचनमध्ये जाते. त्यानंतर नितीन आता तेथे येतो, त्याच्या हातात काहीतरी पत्र असतं. मग आता नितीन आल्याबरोबर घरातील सर्वजण विचारतात, काय आज एवढ्या लवकर? मग आता नितीन म्हणतो, Arundhati ने बोलवलंय, ती मला म्हणाली डायरेक्ट देशमुखांच्या घरी जा म्हणून आलो. मग आता आप्पा म्हणतात, नितीन राव हो बसा. तेव्हा आता नितीन बसतो. तो विचारतो, Arundhati अजून आली नाही का? तेव्हा Arundhati इकडे येणार आहे का असं आप्पा आणि यश विचारतो. मग आता तो म्हणतो हो येणार आहे. काही वेळातच तिथे आता Arundhati येते आणि चहा वगैरे झाला का असं विचारते. तेव्हा तो म्हणतो मी आत्ताच आलोय, पण it's okay, नको मला चहा वगैरे. मग आता Arundhati म्हणते ठीक आहे. कांचन लगेच तिला विचारू लागते, अगं आपल्याला आरोहीची मंगळागौर करायची आहे. मग आता ती म्हणते हो आई करूयात की, अहो आपण त्याबद्दल नंतर बोलूयात, पण आता खूप महत्त्वाच्या कामासाठी मी इथे आली आहे, असं म्हणून ती संजना Anirudhha कडे पाहते. त्यावेळी ते दोघांचंही आपलं काहीतरी चालू असतं. काही वेळातच Arundhati नितीनला विचारते, तुम्ही ते पेपर्स रेडी करून आणलेत ना? मग आता तो म्हणतो हो सर्व रेडी आहेत, असं म्हणून तो तिच्याकडे पेपर देतो. अनघा आणि आरोहीला बाहेर Arundhati बोलवते आणि Anirudhha जवळ जात तिला म्हणते की तुम्ही मला चॅलेंज केलं होतं त्याप्रमाणे आज एक महिना संपतोय, मग आता मी तुम्हाला संध्याकाळपर्यंत पैसे देणार आहे, तुम्ही काय करायचं आता ह्या पेपरवर सही करायची आणि स्टॅम्प पेपरवर लिहून हवंय की तुम्हाला तुमच्या हिस्स्याचे पैसे मिळाले म्हणून तुम्ही या घरावरचा हक्क सोडताय. मी लेखी वकिलांकडून लिहून आणलंय, फक्त मला तुमची सही हवी आहे, आता कायद्याने तुमचा या घरावर काहीही हक्क नाहीये, असं म्हणून आता Arundhati ही लगेच पेपर त्याच्यासमोर ठेवते. बाकी सर्वांना या गोष्टीचं आश्चर्य वाटतं, यशला आनंद होतो, आरोही आणि अनघाला देखील. मात्र ईशा, अभि आणि संजना रागातच Arundhati कडे पाहू लागतात. कांचनचा देखील चेहरा पडलेला असतो. त्यानंतर Anirudhha गुपचूप पेपर घेतो आणि त्यावर सही करणारच असतो. घरातील सर्वांना आता मोठा धक्काच बसतो. त्यावेळी आता संजना पटकन उठते आणि Anirudhha तू सही करायची नाही असं म्हणून त्याच्या हातातून तो पेन ती ओढून घेते. त्याचवेळी आता Anirudhha म्हणतो आपल्याला सही करावी तर लागेलच. तेव्हा संजना म्हणते नाही Anirudhha, तू अजिबात सही करायची नाहीस. मग आता रागातच Arundhati ला संजना खूप बडबड करू लागते, काय करणार आहेस तू सही नाही केली तर, काय करणार काय आहेस? अगं मला माहीत आहे ना तुझे इंटेन्शन काय आहे ते, तू आम्हाला अशी चिल्लर रक्कम देऊन या घरावरचा हक्क ताबा मिळवणार आणि हे अख्खं घर तुझ्या ताब्यात घेणार, तू सर्वांना तुझ्या तालावर नाचवणार आणि मग नंतर आम्हाला घराबाहेर काढून तू हे घर बिल्डरला देणार, हेच तुझ्या मनात आहे ना? त्यावेळी आप्पा आता उठतात आणि म्हणतात संजना तुम्ही असं करू शकत नाही, कारण Arundhati ने चॅलेंज केलं होतं आणि तुम्हीही तिला सांगितलं होतं एका महिन्याच्या आत पैसे द्यायचे, मग तिने तिचं चॅलेंज पूर्ण केलं, आता तुम्हाला हे घर तर सोडावंच लागेल. तेव्हा आप्पांनी सुद्धा संजना Anirudhha ला विरोध दर्शवल्यामुळे आता अभि आणि ईशा त्याचबरोबर कांचन हे तिघेही डोक्यालाच हात लावतात. त्यांना खूप टेन्शन येतं की आता घराबाहेर संजना Anirudhha पडणार. मग नंतर आता आप्पा संजनाला खूपच झापतात म्हणून संजना म्हणते आप्पा अहो तुम्ही आता स्वतःच्या लेकाला घराबाहेर काढणार का?
आई हे काय चाललंय काय आपल्या घरात? त्यानंतर संजना आता कांचनलाच हाताशी धरते आणि म्हणते, जर Anirudhha तुमच्यामध्ये राहिला नाही तर तुम्हाला कोण सांभाळणार? आजपर्यंत त्याने तुमच्यासाठी काही नाही केलं असं म्हणून ती पूर्वीचं सगळं बरळत असते आणि म्हणते की तुम्ही काहीतरी बोला, कारण आम्हाला याच घरात राहायचंय असं म्हणून आता ती लगेच कांचनलाच हाताशी धरते. तेव्हा कांचन म्हणते, मलाही माझा Anirudhha इथेच राहायला हवा आहे ग, पण माझाही नाईलाज आहे. तेव्हा संजना म्हणते, तुम्ही तसं बोला ना. यश म्हणतो, आजीची काळजी आम्ही घेऊ, तू त्याची काळजी करू नकोस, कारण इथे असताना तू आजीची किती काळजी घेते ना हे आम्हाला स्पष्टपणे दिसतंय. पुढे आता Arundhati कुणालाच तोंडातून शब्द देखील काढू देत नाही. ती म्हणते, आई एक गोष्ट ऐका, त्यांनी प्रॉमिस केलं होतं त्याप्रमाणे मी ही स्पर्धा जिंकून पैसे आता गोळा केले आहे, पण एक गोष्ट तुम्हाला सांगते की त्यांनी चॅलेंज केलं होतं ना मला की पैसे देऊ शकणार नाही, आता मी ते पैसे देतीये, परंतु आता त्यांनी घराबाहेर जायची ही वेळ आली आहे, त्यामुळे त्यांनी जायचंच आहे आता. तेव्हा संजना म्हणते, पण आम्हाला अजिबात हे घर सोडून कुठेही आता जायचं नाहीये. अगं मला माहीत आहे ना, आम्ही इथून गेल्यानंतर तू हे घर अख्खं कॅप्चर करणार आहेस. अगं तुझ्या लायकीपेक्षा खूप काही गोष्टी तुला मिळाल्या आहेत हे मला माहीत आहे. आणि अजून एक सांगू का, तुझ्यामध्ये काहीही स्किल नसताना तू एवढी मोठी कॉम्पिटिशन जिंकलीच कशी? अगं Arundhati, मिहिरने एवढी मोठी पार्टनरशिप तुला ऑफर केलीच कशी? काहीतरी सॅक्रिफाईस केल्याशिवाय तुला एवढी मोठी ऑफर मिळणारच नाही, तू ही कॉम्पिटिशन जिंकणारच नाही असं म्हणून ती आता Arundhati वर लगेच अविश्वास दाखवते आणि तिच्यावर संशय घेते. अगं तुझ्या चाली मला बरोबर कळतात, कारण तू काय आहे ना ते मला चांगलंच माहीत आहे. मांजराने कितीही डोळे झाकून दूध पेलं ना तरी अख्खं जग त्याला पाहत असतं. आता संजनाला रागातच नितीन आणि त्याचबरोबर यश हे दोघेही संजना बस असं म्हणतात. मग आता संजना म्हणते, या जगामध्ये एका हाताने द्यायचं असतं आणि एका हाताने घ्यायचं असतं, आणि एका मानलेल्या ताईसाठी कुणी एवढं रेस्टॉरंट लगेच नावावर करेल का? मला तर नक्की खात्री आहे हिचं आणि त्या मिहीरचं नक्कीच काहीतरी चालू आहे. आता संजना बस असं म्हणून Arundhati तिच्या सनकन कानाखाली ओढते. घरातील सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळी रागातच आता Arundhati म्हणते, माझ्या चारित्र्यावर शिंतोडे तू कसे उडवलेत, अगं एवढी कशी घाण विचाराची तू, असं म्हणून ती रागातच आता संजनाला झापते. अगं तुला नात्यांची काय किंमत कळणार आहे? आजपर्यंत तू कोणतं नातंच टिकवलं हे सांग ना मला. तू Anirudhha बरोबर राहते ना ते फक्त स्वार्थासाठी, कारण तुझ्याकडे दुसरा ऑप्शन नाही आहे, त्याचबरोबर तुला हे घर बळकवायचं आहे ना म्हणून. अगं या घरातील मिळणाऱ्या पैशांवर फक्त तुझा डोळा आहे, बाकी काही नाही.
मग आता रागातच Anirudhha म्हणतो, how dare you Arundhati. मग आता Arundhati त्याच्यापेक्षा जोरात जास्त आवाजात ओरडते, how dare शी, माझ्याशी कोणत्याही पद्धतीत ती बोलते, माझ्या चारित्र्यावर शिंतोडे उडवते, मग तिला बोलायला तुम्हाला काय झालं होतं? माझ्याशी कोणत्या भाषेत ती बोलते तेव्हा तुमची बोलती बंद झाली होती का? तेव्हा तुम्ही दोघांनी इथून अगोदर निघायचं असं म्हणून Arundhati आता चांगलाच त्या दोघांबरोबर पंगा घेते आणि म्हणते, चालतं व्हायचं इथून माझ्या घरातून आता, असं म्हणून ती संजनाचा जोरात हात पकडते. तेव्हा संजना म्हणते, हात सोड माझा. त्यावेळी Arundhati म्हणते, नाही सोडणार, असं म्हणून ती फारपटतच आता संजनाला घराबाहेर काढत असते. घरातील सर्वजण आता नुसते Arundhati च्या या रौद्र रूपाकडे पाहत असतात. तेव्हा आता ईशा आणि अभिला Anirudhha ला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. त्यावेळी मात्र संजनाला धक्के मारत ढकलतच Arundhati घराबाहेर आता ढकलते. तेव्हा संजनालाही खूप मोठा धक्का बसतो. आता मागे वाघिणीसारखीच Arundhati रागात Anirudhha कडे पाहते आणि म्हणते, Anirudhha तुम्हालाही संजनासारखं धक्के मारून बाहेर काढू की तुम्ही स्वतः निघताय? तेव्हा आता Anirudhha हा गुपचूप घराबाहेर निघतो. तेव्हा कांचनला खूपच वाईट वाटतं. मग आता ईशा सगळ्यांकडे नुसती पाहतच राहते. त्यानंतर Anirudhha हा बाहेर चाललेला असताना संजना त्याचा हात पकडून त्याला थांबवते आणि रागातच Arundhati ला म्हणते, तुझा या घरावर काहीही हक्क नाही आहे Arundhati, त्यामुळे तू आम्हाला घराबाहेर काढू शकत नाही. त्यावेळी Arundhati म्हणते, ऑलरेडी मी तुम्हाला घराबाहेर काढलंय, आता उगीच वाद घालत बसायचं नाही, इथून निघायचं. तेव्हा ईशा, अभि त्याचबरोबर कांचनला मोठा धक्काच बसतो. तेव्हा आता संजना ही रागातच Arundhati कडे पाहत असते. Arundhati ही तिच्यावरून रागात नजर अजिबात हटवत नाही. इकडे आता यश हा संजना आणि Anirudhha ची कपडे बॅगमध्ये भरत असतो. त्याचवेळी ईशा तेथे जाते आणि यश तू हे काय करतोस असं विचारते. मग आता तो म्हणतो, तुला दिसत नाही का मी त्या दोघांची कपडे भरतोय, जेणेकरून ते दोघं या घरामध्ये आसपास फिरकायला सुद्धा नको आहेत. मग आता ईशा म्हणते, तू बाबांना असं घराबाहेर नाही काढू शकत. तेव्हा यश म्हणतो, ऑलरेडी काढले आता आईने त्यांना घराबाहेर. तेव्हा ईशा म्हणते, अरे तू बाबांसाठी हे करतोय, तुला कळतं का काही? तेव्हा ते दोघेही आता खूपच भांडत असतात. ते पाहून आता अभि तेथे जातो, त्या दोघांची आता भांडणं सोडवतो आणि म्हणतो, इथेच तुम्ही भांडत बसणार आहे का आता? पुढे आता अभि म्हणतो, अगं बाबा तिकडे जायला निघाले आहेत, तू त्यांना बाय करायला सुद्धा जाणार नाही का? मग आता ईशाला धक्का बसतो. ती विचारते, काय? अरे पण तू त्यांना थांबवलं का नाहीस? अभि म्हणतो, मी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला होता परंतु नाही थांबत ते, जा तू पटकन त्यांना बाय कर, कारण तुला माहीत आहे ना बाबा किती शब्दाचे पक्के आहेत. आता त्यांनी आईला शब्द दिला आहे म्हटल्यावर ते पाळणारच. आता निदान 4 कपडे तरी त्यांच्या बरोबर असू देत असं म्हणून आता अभि हा लगेच ईशाला कपडे देऊन यायला सांगतो. तेव्हा मी हे होऊ देणारच नाही असं आता ईशा म्हणते आणि बाहेर जाते.
इकडे Anirudhha आता बॅग घेऊन निघालेला असताना संजना त्याचा हात पकडून त्याला अडवते. मग आता Arundhati रागातच त्या दोघांकडे पाहते. तेव्हा ईशा सारखं थांबण्याचा प्रयत्न करत असते की बाबा थांबा हो, तुमच्याशिवाय आम्हाला आहे तरी कोण, हे घर तुमच्या हक्काचं आहे. मग आता इशू मला जाऊ देत असं म्हणून Anirudhha रडू लागतो. त्याचवेळी आता कांचन म्हणते, अरे बाळा नको जाऊस, तू थांब ना. तेव्हा आप्पा तिचा हात पकडतात आणि तिला गप्प करतात. अभि देखील आता खूप रडू लागतो आणि बाबा थांबा ना असं म्हणता. ईशा म्हणते, बाबा प्लीज थांबा ना, आम्हाला पोरकं करायचंय का तुम्हाला? त्यावेळी संजना आता Arundhati ला जा विचारते, तुला हेच करायचं होतं ना, मुलांना Anirudhha पासून फक्त दूर करायचं होतं ना, तुला हेच हवं होतं हे मला माहिती आहे. झालं तुझ्या मनासारखं, वाटेल तेव्हा जवळ करायचं आणि वाटेल तेव्हा घराबाहेर त्यांना काढायचं, हेच तर तू करत आली आहेस. त्यांचा विचार न करता तू हे घर सोडून गेलीस आणि दुसरं लग्न केलंस आणि मुलांना वाऱ्यावर सोडलंस. परंतु Anirudhha हा कायम मुलांबरोबर होता, तो नाही गेला मुलांना सोडून. म्हणूनच ईशाचं आणि त्याचबरोबर अभिचं Anirudhha वर खूप प्रेम आहे आणि हेच फक्त तुझ्या डोळ्यात खुपतंय. तू अगं तुझ्या मुलांना त्याच्या बापापासून दूर करत नाहीये, अगं एका आईलासुद्धा त्यांच्या मुलापासून तू लांब करती असं म्हणून संजना आता खूपच साळसूतपणाचा आव आणते आणि Anirudhha च्या बाजूने जे आहेत त्यांच्याविषयी बोलून सर्वांना अशी इमोशनल करत असते. सर्वांना हे समजत असतं की संजना नक्की कशासाठी हे बोलतीये. अगं आईंकडे बघ जरा असं म्हणून ती कांचनकडे बोट करत असते. तेव्हा कांचन आता रडतच म्हणते, Arundhati अगं तो म्हणाला होता की मी हे घर सोडून जाईन म्हणून, तसा त्याने शब्दसुद्धा दिला होता, तो निघालासुद्धा आहे, परंतु तो कुठे राहील तूच विचार कर ना गं Arundhati असं म्हणून कांचन खूप रडू लागते. तो हे घर विकणार नाही अगं Arundhati, आणि जर तो हे घर विकणार नसेल तर त्याला इथे राहायला काय हरकत आहे असं म्हणून कांचन आता Anirudhha ला इथे राहा असं म्हणत असते. त्यावेळी आता Arundhati लाच जरा वाईट वाटतं, परंतु Arundhati तेवढ्याच रागात Anirudhha आणि संजनाकडे पाहत असते. संजनाने असा काही डाव टाकलेला असतो जेणेकरून कांचनला ती बरोबर इमोशनल करत असते. Arundhati ला तुम्ही फोर्स करा की यांना इथेच राहू दे असं संजनाच्या मनात असतं. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये कांचन Anirudhha ला म्हणते, बाळा नको ना रे जाऊ. तेव्हा Anirudhha रडतच म्हणतो, आता येतो मी असं म्हणून नाही तर जातो मी असं म्हणून तो कांचनचा आशीर्वाद घेतो आणि जायला निघतो. संजना Anirudhha आता घराबाहेर जात असतात तेव्हा Anirudhha च्या हातातून बॅग खाली पडते आणि तोही खाली जमिनीवर कोसळतो. तेव्हा आता अभि हा लगेच धावत पुढे जातो. घरातील सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा Anirudhha बाबा असं सर्वजण ओरडत असतात. तेव्हा काय झालं अरे Anirudhha असं कांचन जोरात ओरडते. तर Anirudhha आता बेशुद्ध झालेला असतो. तेव्हा अभि आता त्यांना चेक करतो. तेव्हा अभि काय झालं असं यश विचारतो. तेव्हा अभिलाच मोठा धक्का बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.